नमस्कार. या चॅनेलवरील व्हिडिओजला आपल्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे आपण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ येथे अपलोड करत राहणार आहोत. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण योजनेची माहिती पाहणार आहोत. मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजनेची माहिती. शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या परिवारासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा. महाराष्ट्र राज्यातील बहुतेक शेतकरी विजेची मोटर वापरून आपल्या शेतातील पिकांना पाणी देतात. परंतु वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी ओढण्यात मोठी अडचण येते. पाण्याच्या टंचाईमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होते. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतात. सलग पीक नुकसानीमुळे शेतकरी कृषी क्षेत्राकडे पाठ फिरवत आहेत. ही समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने या सर्व गोष्टींचा पर्याय म्हणून राज्यात कुसुम सौर कृषीपंप योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे सिंचनाच्या अभावी होणारी सतत पीक नुकसान रोखणे आणि शेतकऱ्यांना भारबंदीमुक्त करून त्यांचे उत्पन्न वाढवणे होय. या योजनेद्वारे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना 95% अनुदानावर सौरपंप पुरवले जात आहेत. या सौरपंप योजनेचे इतर उद्दिष्ट काय आहेत ते पाहूया. शेतीच्या पिकांच्या सिंचनासाठी शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहन देणे, शेतीच्या पिकांच्या सिंचनासाठी आवश्यक विजेसाठी शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवणे, सिंचनाच्या अभावी होणारे पीक नुकसान टाळणे, दिवसा शेतात पाणी देणे शेतकऱ्यांसाठी सोपे होईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांना वीजबिल आणि डिझेलपासून मुक्ती मिळेल. या योजनेच्या काही वैशिष्ट्यांवर नजर टाकूया. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज प्रथम भरतील तेव्हा त्यांना अनुदान प्रथम दिले जाईल. या योजनेअंतर्गत 5 वर्षात 5 लाख सौरपंप वाटप करण्याचा संकल्प केला आहे. या योजनेअंतर्गत 2.5 एकर शेती असलेल्या शेतकऱ्यांना 3 HP आणि 5 एकर शेती असलेल्या शेतकऱ्यांना 5 HP आणि त्यापेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांना 7.5 HP pump दिले जातील. कुसुम सौर कृषीपंप योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून 30% आर्थिक मदत आणि राज्य सरकारकडून 60 ते 65% अनुदान आणि लाभार्थीला 10 ते 5% भरावे लागते. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो ते पाहूया. ज्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बाजूला शेतयोग्य जमीन, विहिरी, बोरवेल, बारमाही वाहणारे नदीचे पात्र आहे आणि पाण्याचा कायमचा स्रोत आहे असे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही सरकारी योजनेद्वारे आधी कृषीपंपाचा लाभ घेतलेला नाही असे शेतकरी. वन विभागाकडून अनामत पत्र मिळत नसल्यामुळे अद्याप विद्युतीकरण झालेले नाहीत असे. पात्रता आणि योजनेखाली आवश्यक अटी. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. फक्त महाराष्ट्र राज्याचे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. महाराष्ट्र राज्य बाहेरचे नागरिक ही योजना घेऊ शकत नाही. अर्जदाराचा अर्ज निवडल्यानंतर 7 दिवसांपासून रक्कम जमा न केल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. ज्या गावांचे विद्युतीकरण अद्याप झालेले नाही त्या गावांना या योजनेखाली प्राधान्य दिले जाईल. शेतात विहीर, बोरवेल असेल तर ते नोंदवावे लागेल. सौर पंपाचे देखभाल आणि पंपाची सुरक्षा आणि संरक्षण लाभार्थीची जबाबदारी असेल. जर सौर पंप चोरला गेला तर सरकार जबाबदार राहणार नाही. वॉरंटीनंतर सौर पंप खराब झाल्यास सरकार लाभार्थीच्या स्वखर्चाने पंप दुरुस्त करण्यास जबाबदार राहणार नाही.
सौर कृषी पंप एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यासाठी महाऊर्जाकडून लिखित परवानगी घेणे आवश्यक आहे. लाभार्थी कोणत्याही परिस्थितीत सौर पंप हस्तांतरित करू शकत नाही, विकू शकत नाही, तांत्रिक बदल करू शकत नाही. सौर पंप चोरी किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास घटना घडल्यानंतर 15 दिवसांच्या आत घटनास्थळातील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणे आणि महाऊर्जा कार्यालयात अहवाल सादर करणे आवश्यक आहे. जर 15 दिवसांच्या आत अहवाल दाखल केला नाही तर नुकसान भरपाई मिळणार नाही. योजनेखाली आवश्यक कागदोपत्रे:
आधार कार्ड, राशन कार्ड, निवासी प्रमाणपत्र,
वीज बिल, शेती जमीन कागदोपत्रे, सातबारा आणि आठवा, mail ID,
mobile number, रद्द केलेला cheque,
bank passbook,
passport size photo.
योजनेखाली ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. सर्वप्रथम अर्जदाराला कुसुम महाऊर्जा कॉम या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे. होम पेजवर तुम्हाला या योजनेचे अर्ज फॉर्म दिसेल. सर्व आवश्यक माहिती भरा आणि सर्व आवश्यक कागदोपत्रे अपलोड करा. सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा अर्ज पूर्ण होईल. अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट, या योजनेचे नियम आणि अटी यामध्ये वेळोवेळी बदल होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे योजनेच्या अचूक माहितीसाठी अधिकृत पोर्टलला किंवा आपल्या क्षेत्रातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा. व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकला उघडून योजनेची संपूर्ण माहिती पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला योजनेविषयी नवनवीन बदल आणि इतर सर्व मुद्दे वाचण्यास भेटतील. धन्यवाद.